नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एक पाऊल शेतकऱ्यांसाठी डोंगराळ दुर्गम भागातील शेतकऱ्यांना मोफत भात बियाणे वाटप कार्यक्रम कौतुकास्पद. श्री नामदार भरतशेठ गोगावले, रोजगार हमी योजना व फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त पोलादपूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मोफत भात बी बियाणे वाटप व भातशेतीविषयी शास्त्रज्ञ व शेतकरी संवाद कार्यक्रम सिद्धेश शेठ युवा मंच यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. शेतकरी अवकाळी पावसामुळे संकटात असताना शेतकऱ्यांना संकटसमयी भात बियाणे वाटप करून केलेली मदत अत्यंत महत्त्वाची असून आपत्कालीन परिस्थितीमध्ये शास्त्रज्ञ व शेतकरी संवाद कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, नगरसेवक, खरेदी विक्रीचे संचालक लक्ष्मण मोरे, सिद्धेश शेठ युवा मंच पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच व लोकप्रतिनिधी, पत्रकारांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतेवेळी वातावरणातील बदलामुळे अवकाळी पाऊस व अतिवृष्टी असे आसमानी संकटाला तोंड देण्यासाठी शेतीला जोडधंदा देणे आवश्यक आहे. याकरता आपण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू लागवड, फळबाग लागवड, कुक्कुटपालन, गुरांचा गोठा आदी उपक्रम राबवून शेतकरी समृद्ध, गाव समृद्ध अशा पद्धतीने काम करणे करता असे स्तरावरून मदत करण्याचे जाहीर केले. माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे यांनी आपत्कालीन परिस्थितीमध्ये युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली 2.5 टन भात बियाणे 500 शेतकऱ्यांना वाटप केल्याबद्दल सिद्धेश शेठ युवा मंचचे विशेष कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मण मोरे यांनी केले, तर विशेष सहकार्य दत्ताराम मोरे, प्रसाद मोरे, अनिरुद्ध भोसले जांभळेकर, स्वप्नील चोरगे, विराज बांदल, आदेश गायकवाड, संकेत आंबावकर, अवधूत मोहिरे, सार्थक सुतार, प्रणव पालकर यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
त्याची दुरावस्था झाली होती, त्याचं उद्घाटन एक चांगलं सुसज्ज असं 1 कोटी रुपये खर्च करून पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाची OPD, इथे डेंटल क्लिनिक म्हणजे दातांचं हे तिथं मशिनरी आलेलं आहे, तुमचे एक्सरे मशिनरी आहेत, ब्लड चेकिंगच्या मशिनरी आहेत, त्याचं उद्घाटन लोकार्पण सोहळा आता या ठिकाणी मंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये माझी विनंती आहे सगळ्या शेतकरी बांधवांना, आमची तरुण कंपनीला बियाणं वाटलं म्हणजे झालं नाही, ज्या शेतकऱ्यांच्या योजना आहेत, 252 योजना आहेत, त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला 5 लाखाची विहीर मिळणार आहे. प्रॉब्लेम आपल्याकडे फक्त एकच आहे, तो आम्ही तहसीलदारांनी डिपार्टमेंटशी बोललोय की आपल्याकडे चार चार भावांच्या नावावरती जागा आहेत, गावामध्ये वहिवाटीमध्ये पण वाटलेल्या आहेत, परंतु त्या अधिकृत जागा नसल्यामुळे एक भाव संमती देत नाही. तर त्याच्यावरतीही आम्ही प्रश्न तुमच्या वतीने मांडल्यानंतर मंत्री महोदयांनी त्याच्यावरती सोल्युशन काढलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हजारो विहिरी वैयक्तिक एका वेळेला
कशी आमची मुलं सुदृढ होणार? पूर्वी तुम्ही 100-100 वर्ष जगलेत असेच का? तेव्हा दही होतं, दूध होतं, ताक होतं, लोणी होतं, तूप होतं, याच्यावरतीच आपलं चालायचं. काही जरी अपघात झाला, मोठं हे झालं तरी ते हॉस्पिटलला नेऊन एक एक महिना ठेवायला लागत नव्हतं. झाड पाळायचं औषध पिळलं तरी त्या जखमेवरती जखम बरी होत होती. मग ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार करणार आहोत की नाही? आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे. आता काही आमची ह्याच्यामध्ये 2-3 गोष्टी अशा आहेत की जर तुम्ही मला सांगितलं जर बांबू लागवड केली आपण तर त्याला 7,04,000 रुपये मिळतात. 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकरला 3 वर्ष त्याची जोपासना करायची, त्याच्यामध्ये हे 7 लाख रुपये तुम्हाला आम्ही देणार. 4 वर्षानंतर तो बांबू मोठा होतो मानग्याचा, तो नंतर तुम्ही तुमचा तोडून विकायचा आहे. तुम्हाला पदरचं काय लावायचं नाही ना, थोडी मेहनत आहे, त्याचा पण मोबदला आम्हीच देतोय. त्यानंतर तुम्हाला जर आंब्याची झाडं म्हणजे फळझाडं लावली तर जवळजवळ मला वाटतं 1.5 कोटी 1.5 लाख रुपये ते आम्ही देतो. फुलझाडाला वेगळे पैसे देतो, विहीर बांधायला देतो, जलकुंभ देतोय. म्हणजे अनेक योजना ह्या केवळ माझ्या शेतकऱ्यांसाठी.